नमस्कार मंडळी, तुम्ही कधी कोथिंबीरीमध्ये रवा घालून पदार्थ बनवला आहे का? नाही ना? मग ही रेसिपी एकदा नक्की बघा. आज ना आपण कोथिंबीरीमध्ये रवा घालून अफलातून चवीचा भन्नाट पदार्थ बनवते. बनवायला अतिशय सोपा आहे बरं का, शिवाय फारसं साहित्य लागत नाही, अगदी घरातील साहित्यात बनवून तयार होणारा. रेसिपी आवडली की एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ना मस्त अशी एक जुडी ताजी ताजी कोथिंबीर घेतलेली आहे. हे बघा, कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून त्यामधलं ना सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. तर सर्वात अगोदर ही कोथिंबीर आपण चिरून घेऊयात. आता ही कोथिंबीर चिरताना कोथिंबीरीचे ना कोवळे देठ सुद्धा घ्यायचेत बरं का आपल्याला. छान अशी बारीक चिरून घेऊयात. तर इथे आपली ही कोथिंबीर ना छान अशी बारीक चिरून झालेली आहे. आता ही आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या घालूया. दहा ते बारा लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. अर्धा चमचा धने घालूया. सोबतच पाव चमचा ओवा यामध्ये घालूया. आता या सर्व साहित्याचं आपल्याला मस्त असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण करून तयार झालेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी ना एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर कोथिंबीरीची आपण एक जुडी घेतली होती, त्यासाठी एक वाटी बेसन पीठ इथं मी घेतलेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी बारीक रवा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपण मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर दीड वाटी पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी यात घालतेय. तर मंडळी, सुरुवातीला मी एक वाटी पाणी यामध्ये घातलं होतं, तर चुकून मी अर्धी वाटी बोललेली आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ना सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या, एकही गुठळी ठेवायची नाहीये. तर हे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. यामधल्या सगळ्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आता राहिलेली अर्धी वाटी पाणी आपण यामध्ये घालूया. तर सुरुवातीपासून तर आतापर्यंत दीड वाटी पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचंय.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असंच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. आता हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचंय, पाव चमचा हळद, नंतर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे. तर इथे आपले सगळे मसाले चांगले परतून झाले की यामध्ये ना आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता ही घातलेली कोथिंबीर आपल्याला मसाल्यामध्ये एक ते दोन मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. छान अशी मिक्स करून घेऊया. कोथिंबीर मसाल्यासोबत चांगली परतून झाली की यामध्ये ना आपण तयार केलेलं मिश्रण घालूया. मिश्रण घातल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. मिश्रण आपलं चांगलं मिक्स करून झालं की याचा ना घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. त्यासाठी गॅसची फ्लेम ना आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये. याला छान असं मिक्स करत राहूया. तर इथे ना काही मिनिटातच हे मिश्रण ना घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, याला ना आणखीन परतत राहायचंय, जोपर्यंत हे छान असं घट्ट होत नाही तोपर्यंत याला परतत राहूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या मिश्रणाचा मस्त असा घट्ट गोळा बनवून तयार झालेला आहे. हे बघा, आपण आता हा ताटामध्ये काढून घेऊया. तर हे मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आपण आता हे ना थोडंसं कोमट करून घेऊया. तर इथे माझ्या हाताला चटका सहन होतोय इथपर्यंत हे मिश्रण ना कोमट झालेलं आहे. आता काय करायचं, हाताला ना थोडंसं तेल लावायचंय आणि याचे ना छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. हाताला ना थोडंसं मी तेल लावून घेतेय. त्यानंतर यामधलं थोडंसं मिश्रण काढून घ्यायचंय. हे बघा, त्यानंतर याचा ना गोळा तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. तर इथे आपले हे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला हे गोळे सोडून तळून घ्यायचे आहेत. गोळे आपले तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम ना आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच हे गोळे मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर कोथिंबीरीच्या वड्या ना तर आपण नेहमीच बनवतो, पण एकदा अशा पद्धतीने कोथिंबीरीचे हे बॉल करून बघा, मुलं तर अगदी आवडीने खातील, ताटामध्ये शिल्लकच राहणार नाही, एवढे चविष्ट बनतात हे बॉल. तर इथे तुम्ही बघू शकताय गोळ्यांचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर हे गोळे ना मस्त असे कुरकुरीत तळून झालेत बघा. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळे गोळे मी तळून घेतेय. तर इथे आपले कोथिंबीरीचे सगळे गोळे मस्त असे तळून झालेले आहेत, चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.